रानंद गावाच्या हद्दीतील ओसाड हेळकर पठारावर धक्कादायक घटना. वृद्ध महिलेच्या खुनाचं नक्की कारण काय? रानंद गावच्या हद्दीतील हेळकर पठारावर सोमवारी रात्री एका वृद्ध महिलेचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हिराबाई दाजी मोटे, वय अंदाजे 75, यांचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला. संगीता खाशाबा कोळेकर यांनी रात्री उशिरा घरी आल्यानंतर हिराबाई घरी आढळून न आल्यानं त्यांनी त्यांच्या भावाला दत्तात्रय दाजी मोटे यांना रात्री 10:30 वाजता ही माहिती दिली. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता संगीता आणि त्यांचा मुलगा संतोष हे रानात गेले असता मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर रानंद गावात एकच खळबळ उडाली. जमिनीच्या वादातूनच हा खून झाल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केला. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड यांनी तातडीनं दहिवडी पोलीस ठाण्याला कळवलं. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे हे घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत शिखर शिंगणापूर येथील मोहन हांगे, नंदकुमार खाडे आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. हिराबाई यांच्या पश्चात दोन मुलं, दोन मुली आणि सहा नातवंडे असा मोठा परिवार आहे. सध्या दहिवडी पोलिसांच्याकडून आरोपी स्वप्नील मोटे याचा शोध चालू आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.